नमस्कार. आज आपण एका मोठ्या जहाजाबद्दल बोलणार आहोत, एकोणीसशे बारामध्ये बुडालेल्या टायटॅनिकबद्दल.
हो, टायटॅनिक.
अधिकृतपणे आपल्याला माहिती आहे की ते एका हिमनगाला धडकलं आणि बुडालं. पण अ, काही वेगळे सिद्धांत पण आहेत, नाही का?
अगदी. एक सिद्धांत जो खूप चर्चेत असतो तो म्हणजे हा अपघात नव्हता.
म्हणजे?
कट वगैरे.
बरोबर, एक पूर्वनियोजित कट असू शकतो असं मानणारा एक गट आहे. पण हे लगेच स्पष्ट करते की याला कोणताही ठोस असा ऐतिहासिक पुरावा नाहीये.
बरं, म्हणजे आपण आज फक्त त्या सिद्धांतावर चर्चा करणार आहोत. तो काय आहे हे समजून घेणार आहोत.
अगदी. आपला उद्देश फक्त तो सिद्धांत काय आहे, त्यात काय दावे केले जातात हे बघणं आहे. त्यावर विश्वास ठेवणं किंवा नाकारणं नाही.
ठीक आहे. तर मग या सिद्धांताचा म्हणजे मूळ मुद्दा काय आहे? कोण म्हणतंय खट होता आणि का?
सिद्धांत असं म्हणतो की टायटॅनिक मुद्दाम बुडवण्यात आलं आणि यामागे काही मोठे म्हणजे युरोपियन आणि अमेरिकन धनिक शक्तिशाली लोक होते.
ओके, आणि याचा संबंध कशाशी जोडला जातो? याचा एक मोठा संबंध जोडला जातो अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेशी.
फेडरल रिझर्व्ह म्हणजे अमेरिकेची सेंट्रल बँक.
हो, त्या काळात म्हणजे एकोणीसशे दहा बाराच्या आसपास ही बँक स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू होती. आणि गंमत म्हणजे याला विरोध करणारे काही प्रमुख लोक होते.
कोण होते ते?
तीन मोठी नावं, बेंजामिन गुगेनहाईम, इसिडॉर स्ट्राऊस आणि जॉन जेकब ॲस्टर फोर्थ. हे तिघेही मोठे उद्योगपती होते.
आणि
आणि हे तिघेही टायटॅनिकवर होते, त्याच पहिल्या आणि शेवटच्या प्रवासात.
काय सांगताय? आणि तिघही त्या दुर्घटनेत?
हो, तिघेही मरण पावले.
त्यामुळे सिद्धांतानुसार हा विरोध मोडून काढण्यासाठीचा हा कट होता.
असं मानलं जातं. म्हणजे त्यांचा अडथळा दूर झाला की बँक स्थापन करणं सोपं होईल असा विचार यामागे असू शकतो, असं सिद्धांताचे समर्थक म्हणतात.
पण त्यांचा विरोध खरंच इतका प्रभावी होता का? म्हणजे एवढ्या मोठ्या कटाची गरज पडावी?
स्रोत सांगतायत की ते फक्त श्रीमंत नव्हते, तर त्यांचा आर्थिक आणि राजकीय प्रभाव खूप मोठा होता. त्यांच्या शब्दाला वजन होतं. त्यांनी उघडपणे आणि खाजगीतही या बँकर कल्पनेला विरोध केला होता.
हम्म.
त्यामुळे त्यांचा असा एकाच वेळी एकाच दुर्घटनेत मृत्यू होणं हे फक्त योगायोग मानायला काही लोक तयार नाहीत.
खरंच विचार करायला लावणार आहे. अच्छा, आणि यात जे पी मॉर्गनचं पण नाव येतं ना?
हो, जे पी मॉर्गन, मोठे बँकर. आणि विशेष म्हणजे टायटॅनिक ज्या कंपनीने बनवलं, व्हाईट स्टार लाईन, त्यात मॉर्गन यांची गुंतवणूक होती.
हम्म. गुंतवणूकच नाही, ही त्यांच्या नियंत्रणाखालचीच कंपनी होती असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॉर्गननी स्वतःसाठी टायटॅनिकवर जागा बुक केली होती.
अच्छा.
पण अगदी ऐनवेळी शेवटच्या क्षणी त्यांनी आपला प्रवास रद्द केला.
ज्यांनी जहाज बनवलं त्यांनीच प्रवास रद्द केला.
हे खरंच संशयास्पद आहे, पण असू शकतं ना, म्हणजे कामातल्या लोकांचे प्लॅन बदलतात. हो, बरोबर. व्यस्त माणसांचे बेत बदलू शकतात. पण सिद्धांताचे समर्थक याकडे वेगळ्या नजरेने बघतात. मॉर्गननी प्रवास रद्द करणं आणि नंतर फेडरल रिझर्व्हच्या स्थापनेत त्यांची भूमिका हे एकत्र पाहिलं जातं.
म्हणजे ठोस पुरावा नाही, पण संशयाला जागा आहे असं.
अगदी. हा सिद्धांताचा एक भाग आहे.
आणि ती जहाजांच्या अदलाबदलीची एक थिअरी आहे, शिप स्वॅप म्हणतात त्याला.
हो, शिप स्वॅप थिअरी. हा या कटाचा आणखी एक अँगल आहे.
काय आहे ते नक्की?
टायटॅनिकला एक सिस्टर शिप होती, म्हणजे अगदी तिच्यासारखीच दिसणारी दुसरी बहीण जहाज. तिचं नाव होतं ऑलिम्पिक.
ओके.
ही ऑलिम्पिक थोडी जुनी होती आणि काही काळ वापरल्यावर एका अपघातात खराब झाली होती, म्हणजे तिला नुकसान पोचलं होतं.
हं.
तर सिद्धांत काय म्हणतो की या खराब झालेल्या ऑलिम्पिक जहाजाचा दुरुस्तीचा खर्च खूप जास्त होता आणि कदाचित विम्याची रक्कम पण मोठी मिळणार होती.
अच्छा.
म्हणून मग असं म्हटलं जातं की त्यांनी खराब ऑलिम्पिकलाच थोडं रंगरूप देऊन टायटॅनिक असं नाव दिलं आणि प्रवासाला पाठवलं.
म्हणजे जे जहाज बुडालं ते खरं टायटॅनिक नव्हतंच, ते ऑलिम्पिक होतं.
या सिद्धांतानुसार हो. खरी नवी टायटॅनिक सुरक्षित होती आणि ही जुनी खराब झालेली ऑलिम्पिक बुडवण्यात आली.
याला काही आधार, म्हणजे काही फरक वगैरे दिसतात का दोन्ही जहाजांमध्ये ज्यावरून हे सिद्ध होईल?
समर्थक काही गोष्टींकडे लक्ष वेधतात, जसं की दोन्ही जहाजांच्या जुन्या फोटोंमध्ये खिडक्यांची संख्या किंवा डेकवरची काही रचना यात किरकोळ फरक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं.
आणि काही जण तर असाही दावा करतात की बुडलेल्या जहाजाच्या अवशेषांमध्ये मिळालेल्या काही भागांवर ऑलिम्पिकचे नंबर सापडले आहेत.
असं.
पण पुन्हा सांगते, हे दावे खूप विवादास्पद आहेत. मुख्य प्रवाहातील इतिहासकार हे अजिबात मान्य करत नाहीत. पण विमा फसवणूक हा एक हेतू असू शकतो असं या सिद्धांतामध्ये म्हटलं आहे.
आणि मग या सगळ्याचा शेवट पुन्हा फेडरल रिझर्व्हच्या स्थापनेशी जोडला जातो.
हो, बघा ना, दुर्घटना झाली एप्रिल एकोणीसशे बारामध्ये आणि फेडरल रिझर्व्ह कायदा पास झाला डिसेंबर एकोणीसशे तेरामध्ये, म्हणजे साधारण दीड वर्षात.
हं. हां, वेळेचा क्रम पण महत्वाचा मानला जातो मग सिद्धांतामध्ये.
अगदी. विरोधक मार्गातून बाजूला झाले आणि बँक स्थापन झाली. काही साक्षीदारांच्या जबाबांमध्ये पण विसंगती होत्या असं म्हणतात. जहाजाचा वेग गरजेपेक्षा जास्त होता का, मदतीचे सिग्नल वेळेवर गेले का, असे अनेक प्रश्न आहेत.
त्यामुळेच हा सिद्धांत अजूनही टिकून आहे, जरी पुरावे नसले तरी.
बरोबर. यावर डॉक्युमेंटरीज आहेत, पुस्तकं आहेत, चर्चा होत राहते.
तर आपण आज पाहिलं की टायटॅनिक बुडण्याचं अधिकृत कारण जरी अपघात असलं तरी एक पर्यायी सिद्धांत आहे जो याला कट मानतो.
हो, ज्याचा संबंध फेडरल रिझर्व्हची स्थापना, काही विरोधकांचा मृत्यू आणि कदाचित जहाजांची अदलाबदल करून विमा मिळवणं याच्याशी जोडला जातो.
पण पुन्हा एकदा हे स्पष्ट करणं महत्वाचं आहे की याला ठोस पुरावा नाही, ही फक्त एक थिअरी आहे.
अगदी. हा फक्त एक सिद्धांत आहे ज्याला व्यापक मान्यता नाही, पण तरीही अशा कथा आपल्याला विचार करायला लावतात.
बरोबर.
इतिहासाकडे बघण्याचे अनेक दृष्टिकोन असू शकतात हे कळतं आणि हाच विचार महत्वाचा आहे.
टायटॅनिक अपघात की कट, या प्रश्नाचं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही.
मिळणार नाही.
पण हा प्रश्न आपल्याला हे शिकवतो की जी माहिती आपल्याला